का अरे माग नंतर ना असा का
काय अजय बारीक बारीक पुरं तुला असता. हाव हा वाळलाय होत्या पोरीचं नान नसावर.
नाही रे पोरीचा ना गप्र तोंड बंद करून बोल
तोंड बंद केल्या कसा बोल मग बोलून.
बोल ना.
हम्म होय.
哎呀，哎呀，妈咪，死了！
गप इकडे रे.
काय
माझा गलेचा जुना मांडा माझी आयटम कुठं आहे माल एकदा ना पक्का लाल केलेला, पण आता ती दिसती नाही रे. काय करू, डबल एकदा चिठ्ठी लिहू का रे? लिहू लिहू बघू एकदा लिही, तू घेऊन जाशे.
लिही
अरे मग निजो नाही मला एकदा पकाल
जाईन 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 तुझ्यासाठी जाईन एकदा.
मला एकदा पका लाल केलेला. पोरी काय तर शाजरांना खावा आडायच्या गालाव लाल करते बेकार.
तू लाल केलं एकदा
हे काय आज वाटला या तुला कर तू बारीक ना.
मला लाल करायचं.
चल चिठ्ठी लिवाय जा.
चल
चल मग तेवढी पोच आहे का खाजा आले र पाटणा आलं माझे.
लिहीन ना. कोणाची दिसली हा
हा
मग मला लाल
ये माय डिअर फटाकरी मांडा असा नको नाही लाल करेल नाही.
त्या आईला मला लाल करायची.
आम्ही इकडे लिहित
इकडे लिही.
आंबे आंबा हे बघ
आंबा आहे भाई.
माय डिअर आयटम, तू मला एकदा केलेला लाल पण तरी मात्र करीन तुला डबल प्यार.
या भारी
I love you. खतम. हम्म हम्म.
तुका लावून दे, तुका लावून.
अशीच ना
तशीच तशी द्या लागेल. माझं नाही ताई, मी तयार करता.
ही चिठी जे आणि त्याला सांगजो मा दिले काय सांगशील?
हा, मा दिले मा.
हा मग त्याला देजो. हा.
हा, नाही चिठ्ठी दिली रे. कुठं गवल्या जुन्या तर मला इकडंच गल्लीतच होई. पाहू दे. आता चढून द्याव का नको? कापड मला पळाय जागा का नाही दे. आई वाचा तू चिठ्ठी मा दिले मा.
कोण दिले?
मा.
मा कोण? कोण म्हणजे मा म्हणजे कोण?
मा म्हणजे आजा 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 भज्या.
तो आजा बजा तो तो वाजा त्याला बाबा एकदा बुलाल केलेला अजून नाही सुधारला तो.
हा तोच. हा.
आता तुला पाठायलाय,
मला नको लाल करू.
तुला नाही लाल करीत.
हा.
मग वाचून दे चिठ्ठी काय लिहिलाय त्याच्यात.
अरे अजून वाचली का नाही? वाचित ना. वाचित वाचित.
बघ हेरून दे चिठ्ठीत काय लिहिलंय. My dear मांडा. या मांडा काय असात? My dear item item. चायला एकदा लाल केलेला तरी माझा आयटम मानितो. थांब बघ मोहर वाचून हेरून काय लिहिलं आहे. ये माझे परी तुला बायको बनवून येईन घरी. चायला हे येड आहे का काय? त्याचा निराळाच काम आहे. काही लिहित चिठ्ठीत.
त्याला काय वाटत मग त्याला हो सांगन. थांब, एक काम करी तू, त्याला भेटाय बोलाय तू आणि असा धरून हानी तू त्यास करी तू. थांब.
अरे अजय बजायची चिठ्ठी दिली ती चाली वाटत. पळू ना माझं काम कडी.
अरे ह्यो तोच ना, त्यानं मला चिठ्ठी दिली. थांब, त्याला सांगत का त्याला भेटाय बोलायला सांगू दे.
होय मार.
अरे थांब थांब थांब, अरे थांब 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 ना, काम आहे तुझं, थांब थांब. तू काल मला चिठ्ठी दिलेली ना, त्याला काय सांग, मा भेटाय बोलाय त्याला सांगू टायमान भेटाय बोलायला आहे.
हा
हा
सांगत मा सांग तू माझं आली माझा काम
नाही
बोलाय बोलाय करून दे. इकडे लोटरी लागली वाटत. आजा अरे आपली जागे येऊ ना, तू भेटाय बोलायला ये ना. हा ये ये मा माझं काम केलं आहे आता तू तुझा बघ काय ते मा मा नाही तुझ्यात आता तुम्हीच दोघा.
मला
अरे आता तू हिरो झाला आता मला सरशील नाही सरशील मग तू.
तो यो.
हा.
तू माझा चिठ्ठी लिहिली, मा तुझा मांडा.
हो.
मांडा म्हणजे काय रा?
अरे मांडा म्हणजे आयटम.
तू माझा अजून तुझ्या आयटम मानितो.
हम्म.
अरे या ना माझा आज डोका सटकला, हेरे नाही दगडीकडे डोकी फोडी तू. थांब.
या गलेच्या पोरीना पटत रे. हे रे तू आता शाळेच्या पोरी पटी तू तरी पण मग झुकेंगा नाही साला.
有人。